7 नोव्हेंबर शुक्रवार आजचे राशीभविष्य. मेष राशी, प्रियजनांमध्ये वाढ होईल. व्यवसायाचा विस्तार होईल. पैशाचा ओघ वाढेल. प्रेम आणि मुलांची परिस्थिती चांगली आहे. वृषभ राशी, तुम्ही सौम्यतेचे प्रतीक राहाल. समाजात तुमचे कौतुक होईल. तुम्ही लक्ष केंद्रित राहाल. तुम्हाला जे हवे आहे ते मिळेल. तुमच्या प्रियजनांकडून आणि मुलांकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. मिथुन राशी, तुमचे मन अस्वस्थ असेल. खूप खर्च होतील. तुमचे आरोग्य थोडेसे सामान्य असेल. डोकेदुखी आणि डोळे दुखणे कायम राहील. कर्क राशी, प्रवास शक्य आहे. अडकलेला निधी परत मिळेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. तुम्हाला चांगली बातमी मिळेल. सिंह राशी, तुम्हाला राजकीय लाभ मिळतील. तुम्हाला उच्चपदस्थांकडून आशीर्वाद मिळतील. न्यायालयात तुमचा विजय होईल. तुमचे आरोग्य थोडेसे सामान्य असेल. कन्या राशी, नशीब तुम्हाला अनुकूल राहील. प्रवास शक्य आहे. तुम्ही धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. परिस्थिती अनुकूल राहील. तूळ राशी, या काळात सावधगिरी बाळगा. कोणताही धोका पत्करू नका. तुमचे आरोग्य अडचणीत आहे. हळू गाडी चालवा. वृश्चिक राशी, नोकरीची परिस्थिती चांगली राहील. प्रेम, मुले, व्यवसाय आणि तुमच्या जोडीदाराचा सहवास हे सर्व खूप चांगले आहे. धनु राशी, शत्रूंचा त्रास होण्याची शक्यता आहे, परंतु तुम्ही विजयी व्हाल. काम अडथळ्यांसह पूर्ण होईल. आरोग्यावर परिणाम दिसून येतो. मकर राशी, लेखक, कवी आणि चित्रपट निर्मात्यांसाठी चांगला काळ. प्रेम आणि मुले थोडी मध्यम आहे. व्यवसाय चांगला आहे. कुंभ राशी, जमीन, इमारती आणि वाहनांची खरेदी होईल. घरी काही उत्सव होऊ शकतात, परंतु संघर्ष टाळा. आरोग्य, प्रेम आणि व्यवसाय चांगले राहतो. मीन राशी, व्यवसायाची परिस्थिती मजबूत राहील. तुम्हाला प्रियजनांचा पाठिंबा मिळेल. आरोग्य चांगले राहील.